दिवाळी म्हणली की सगळ्यांचा आवडता म्हणजे फराळ. तर आज आपण फराळामध्ये चकली बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी वैष्णवी. तर आज आपण चकली कशी बनवायची हे बघणार आहोत आणि चकलीची भाजणी आपण यावेळेस घरीच केलेली आहे. तर तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल चकली भाजणीचा तर तुम्ही नक्की बघा. माझ्या सासूची रेसिपी आहे ती, तर त्यांनी चकली भाजणी बनवून दिलेली आहे आम्हाला. आता आज आपण ती चकली बनवणार आहोत त्या भाजणीची, तर ती कशी बनते आपण बघूया. चला.
चकली भाजणीसाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. ते या वाटीच्या मापाने
इथे आपण पाच वाटी चकली भाजणी घेतलेली आहे.
मग त्याच्यामध्ये आपण इथे मी चा चार चमचे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे ओवा आहे. मग इथे प्रत्येक वाटीला एक चमच्याप्रमाणे आपण चार चमचे मीठ घेतलेले आहे आणि तसंच चार चमचे तिखट घेतलेले आहे. तर या वाटीच्या मापाने ज्या घेतलेलं आहे त्याच मापाने पाव पाव कप तेल घ्यायचं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊ.
एक मोठी परात घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये पाच वाटी आपण चकली भाजणीचं पीठ आता परत मोजून एकदा त्याच्यात घेऊयात. चकली भाजणी चांगली हलवून घेऊया एकदा आणि मग त्याच्यामध्ये एक एक करून सगळे जिन्नस टाकूयात. तर सगळ्यात पहिले मी चार चमचे तिखट घेतलेले ते टाकले, चार चमचे मीठ टाकलेलं आहे आणि परत आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता पिठात आपण ओवा टाकूयात. हातावर घेऊन जरा बारीक करून घ्यायचा आहे ओवा आणि मग टाकायचा आहे. ओवा मिक्स करून झाल्यावर आता आपण तीळ टाकूयात. तीळ जेवढे तुम्हाला पाहिजेत तेवढे तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे चार चमचे तीळ घेतलेले आहेत. ते टाकून आता पीठ व्यवस्थित मिक्स करू आणि आता पिठाला मोहन देऊयात. तर पाव कप आपण तेल घेतलेलं होतं तर ते गरम करून घ्यायचं आहे. मी इथे चकली भाजणीच्या पिठाची थोडी चव बघितलेली, मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी वरतून दीड चमचा मीठ अजून टाकलेलं आहे आणि आता हे परत मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे आणि आता चकली भाजणीच्या पिठात चांगल्या गरम तेलाचा मोहन देऊयात आपण. पूर्ण तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि मग चमच्याने थोडं हलवून घ्यायचं आहे, तेल खूप गरम आहे म्हणून. आणि नंतर हाताने व्यवस्थित मळून घेणार आहोत आपण पीठ. आता पिठामध्ये थोडे गोळे बनतात तर त्याच्यामुळे छान दोन्ही हाताने मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे पीठ. पीठ मिक्स करेपर्यंत मी पातेल्यामध्ये गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. चार वाटी पाणी घेतलेलं आहे ते इथे गरम करून घेत आहे मी. पाणी पण इथे आता गरम झालेलं आहे तर थोडं थोडं करून आपण पाणी टाकणार आहोत, एकदम नाही ओतायचं आहे. पहिले एक वाटी टाकलेलं आहे मी, थोडं मिक्स करून घेतलं आहे चमच्याने आणि मग परत अजून एक वाटी टाकणार आहे. आता चमच्याने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हाताने चांगलं मळून घेऊयात. घट्ट करायचं आहे आपल्याला पीठ, तर मग हाताने मळून घेऊ. आता टोटल दोन वाटी पाणी लागलेलं आहे चकली भाजणीचं पीठ व्यवस्थित भिजवायला. तर मग आता ही सगळी भाजणी मिक्स केली व्यवस्थित आणि मग एका पातेल्यामध्ये ठेवणार आहे आता, म्हणजे वाफ येते त्याच्यामध्ये. झाकून ठेवायची आहे एक पंधरा ते वीस मिनटं. वीस मिनटानंतर मग आपण ही व्यवस्थित मळून घेऊया पीठ आणि मग चकली पाडूयात.
तर आता इथे वीस मिनटं झालेले आहेत आपले. आता हे वे पीठ मी सगळं व्यवस्थित गोळे बनवून घेणार आहे, ज्याच्याने चकली पडेल. तर जर लागत असेल वरतून तर पाणी वापरायचं आहे. तर थोडंसंच जे कोमट पाणी होतं आपलं ते हाताला लावून घेतलेलं आहे, थोडं थोडं करून टाकलेलं आहे मी बघा. आणि मग आपण त्याचे गोळे बनवून घेऊ. आता चकली भाजणी यावेळेस आपण घरीच बनवलेली आहे आणि जर तुम्ही त्याचा व्हिडिओ अजून बघितला नसेल माझ्या चॅनलवर तर तो नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा. लवकरच मी भाजके पोह्याचा चिवडा बनवलेला आहे, त्याची व्हिडिओची रेसिपी पण शेअर करणार आहे, तर नक्की वाट बघा त्या व्हिडिओची पण. सगळ्या पिठाचे मी गोळे बनवून घेत आहे इथे. तर ते बनेपर्यंत मी गॅसवर एका मोठ्या कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. एक लिटर तेल घेतलेलं आहे मी. मी याच तेलामध्ये शेव पण तळणार आहे नंतर, त्याच्यामुळे मी जास्त तेल घेतलेलं आहे. आणि आता आपण चकली पात्राला तेल लावून घेऊया. आतून व्यवस्थित तेल लावायचं आहे म्हणजे चिटकत नाही पीठ. आता आपण चकली पात्रामध्ये पीठ टाकून चकल्या पाडून घेऊयात. चकल्याचं पीठ टाकण्याच्या आधी थोडासा पाण्याचा हात तुम्ही लावू शकता, तेलाचा नका लावू, नाहीतर चकल्यांचे तुकडे पडतात. तुम्ही बघू शकता की चकल्या खूप छान पडतायत, व्यवस्थित गोल आकारात येत आहेत आणि बिलकुल तुटत नाही आहेत पडताना. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या करून घेणार आहोत आणि लगेच तळून घेणार आहोत. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे, तर कढई थोडी मोठी आहे त्याच्यामुळे सहा ते सात चकल्या एकदम चांगल्या व्यवस्थित तळल्या जातात. चांगल्या तळू द्यायच्या आहेत, लवकर काढायची घाई नाही करायची आहे, नाहीतर आतून कच्च्या राहतात. मीडियम फ्लेमवर एक पाच मिनटं चांगल्या तळू द्यायच्या आहेत चकल्या. दोन्ही बाजूनी छान पलटून घ्यायच्या आहेत चकल्या आणि तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत बनतात चकल्या. काढताना सगळं तेल निथळू द्यायचं आहे आणि मग काढायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की चकल्यांमध्ये काहीसुद्धा तेल राहिलेलं नाही आहे, छान खुसखुशीत झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या मी इथे आता तळून घेतलेल्या आहेत. पाच वाटीच्या पिठामध्ये साठ चकल्या झाल्या आहेत, पंचावन्न ते साठ चकल्या झालेल्या आहेत माझ्या. आणि इथे आपल्या खमंग कुरकुरीत आणि मस्त अशा चकल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. चकली तोडल्यावर पण मस्त कुरकुरीत आवाज येतोय, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण या दिवाळीत चकल्या नक्की बनवून बघा आणि कशा बनतायत मला सांगा. आणि मग जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबा बरं का. Thank you.